नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. आईने बाजाराला सोबत नेले नाही म्हणून मुलीने गळफास घेऊन केली आत्महत्या. अंमळनेर तालुक्यातील पिळोदे येथील चौदा वर्षीय मुलीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक बारा रोजी घडली आहे. पोलिसांनी याबाबत दिलेली अधिक माहिती अशी की पिळोदा येथील मालूबाई सुधाकर कोळी या बाजार करण्यासाठी अंमळनेर जाणार होत्या. त्यावेळी त्यांची मुलगी माया सुधाकर कोळी वय चौदा ही सोबत येण्यासाठी हट्ट करत होती. मात्र मालूबाई यांनी तिला नकार दिल्याने माया हिने संतापात घरचा दरवाजा आतून लावून घेतला होता. मालूबाई ह्या बाजार करून आल्यानंतर माया हिने साडीच्या साह्याने लाकडी सऱ्याला गळफास घेतल्याचे दिसून आले. ग्रामस्थांच्या मदतीने तिला खाली उतरवून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मयत घोषित केले. या प्रकरणी अंमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील हे करीत आहेत. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.